आज आपण एकदम मस्त गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या हे पाहणार आहेत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कापण्या बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर इथं मी 1 कप गुळ घेतलेला आहे. एखाद्या पातेल्यात काढून घ्यायचा आणि 1 कप पाणी घालायचं त्याच्यामध्ये. 1 कप गुळ घेतला की 1 कप पाणी घालायचं आणि बारीक गॅसवर आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. बारीक गॅस ठेवायचा आणि असं चमच्याने एकसारखं हलवीत राहायचं, म्हणजे पातेल्याच्या बुडाला गूळ चिटकणार नाही. गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, जास्त वेळ ह्याला उकळीत बसायचं नाही. तर हे पहा, 2-3 मिनिटातच सगळा गूळ वितळलेला आहे. तर इथं लगेच गॅस बंद करायचा आणि पातेलं खाली काढून घ्यायचं आणि हे गुळाचं पाणी आता पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी गार होतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर अगोदर आता आपण थोडंसं तूप गरम करून घेऊया. तर इथं मी एका तडका पॅनमध्ये थोडंसं तूप काढून घेतलेलं आहे. वितळल्याच्या नंतर साधारण पोहे खायच्या चमच्याने 5 ते 6 चमचे तूप भरण एवढं तूप मी काढून घेतलेलं आहे. चांगलं गरम करून बाजूला ठेवलेलं आहे. आणि लगेच इथं एका परातीत मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन घालायचं आणि एकदम मस्त खुसखुशीत कापणे होण्यासाठी त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे बारीक रवा घालायचा. रवा घातल्यामुळे कापण्या एकदम मस्त खुसखुशीत होतात आणि संपेपर्यंत जशाच तशा राहतात, बिलकुल नरम पडत नाहीत. तुम्ही जर कधी घातला नसला कापण्यात रवा तर नक्की घालून बघा. आणि हे जे आपण अगोदर तूप गरम करून ठेवलेलं ते लगेच त्याच्यामध्ये घालायचं आणि सगळं छान पिठाला तूप लावून घ्यायचं. असं पिठाला तूप लावून घेतल्यामुळे सुद्धा कापणे छान खुसखुशीत होतात. तर हाताने आता सगळं तूप असं आपण पिठाला चोळून घेऊया. मी तूप घातलं आहे. तुम्हाला जर तूप घालायचं नसलं किंवा तुम्ही तूप खात नसलात तर 5 ते 6 चमचे तेल घातलं तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, मी सगळ्या पिठाला छान असं तूप चोळून घेतलेलं आहे. तर इथं आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि वेलायची पावडर घालूया. मीठ अगदी थोडंसं घालायचं आणि अर्धा चमचा विलायची पावडर घालायची. परत एक वेळा सगळं एकत्र करून घ्यायचं. लगेच आपण पीठ मळून घेऊया. तर अगोदर गुळाचं पाणी बनवून ठेवलेलं पूर्णपणे गार करून गाळून घेतलेलं आहे. असं थोडं थोडं घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. गुळाचं पाणी एकदम सगळं घालायचं नाही, लागण असं थोडं थोडं घालायचं आणि थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. कापण्या एकदम मस्त खुसखुशीत होण्यासाठी तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाची एक टीप सांगते. तुम्हाला जेवढ्या कापण्या बनवायच्या तेवढं सुरुवातीलाच पीठ घ्यायचं आणि त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं.
आणि लगेच आता आपण थोडं थोडं गुळाचं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेऊया. पीठ मळीत असताना गुळाचं पाणी एकदम जास्त घालायचं नाही, अंदाज घेऊन लागण असं थोडं थोडंच घालायचं. गुळाचं पाणी जर जास्त झालं आणि पीठ जर पातळ झालं तर वरून आपल्याला त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायला लागतं. आणि पीठ मळीत असताना वरून आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं नाही, कारण वरून गव्हाचं पीठ घातलेलं त्याला तेल किंवा तूप लावलेलं नसतं आणि त्यामुळे कापण्या थोड्याशा नरम होण्याची शक्यता असते. त्यामुळेच लागण असा अंदाज घेऊन थोडं थोडं गुळाचं पाणी घालायचं आणि थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. तर हे पहा, मी थोडं थोडं गुळाचं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि जे आपण गुळाचं पाणी बनवून घेतलं होतं त्याच्यातलं 4-5 चमचे शिल्लक राहिलेले. तर आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून पीठ 10 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. तर 10 मिनिटांसाठी पीठ मी भिजत ठेवलेलं, झाकण काढून घेऊया आणि परत थोडंसं पीठ मळून घ्यायचं. परत थोडंसं पीठ मी मळून घेतलं आहे. तर लगेच आपण त्याच्यामधलं थोडंसं पीठ काढून घेऊया. आपण चपातीला उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आणि हातावर छान असं चोळून त्याचा उंडा बनवून घ्यायचा. आणि लगेच आता आपण चपाती लाटून घेऊया. चपाती लाटीत असताना आपल्याला जास्त जाडही लाटायची नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर इथं मी थोडंसं लाटून घेतलं आहे. त्याला आता आपण खसखस लावून घेऊया. थोडंसं लाटून झालं की दोन्ही बाजूनी छान खसखस लावून घ्यायची, किंवा तुम्हाला लावायची असेल तर लावा, नसेल लावायची नाही लावली तरी सुद्धा चालेल. चपातीवर खसखस टाकले की लाटण्याने छान अशी दाबून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अशीच लावून घ्यायची. तर मी एका बाजूने छान खसखस लावून घेतलेली आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा लावून घेऊया. आणि लाटण्याने छान अशी दाबून घ्यायची म्हणजे खसखस बाजूला पडत नाही. आणि थोडीशी मध्यम अशी ह्याची आता चपाती लाटून घेऊया. तर मध्यम अशी चपाती मी लाटून घेतली आहे. लगेच आपण कापण्या कट करून घेऊया. तर तुम्हाला लहान मोठ्या तुम्हाला जशा आवडतील तशा पद्धतीने तुम्ही कापण्या कापून घ्या. आणि तुम्ही सुरुवातीलाच 2-3 चपात्याच्या एकदम बनवून ठेवल्या आणि नंतर तळायला घेतल्या तरी सुद्धा चालेल. फक्त एक दुसऱ्यावर जास्त टाकायची नाही, थोड्याशा पांगून पांगून टाकायच्या. तर हे पहा, मी लाटून घेतलेल्या चपातीच्या सगळ्या कापण्या कापून घेतलेल्या आहेत आणि मस्त शेप आलेला आहे कापण्याला. त्यामुळेच पीठ मळीत असताना थोडंसं घट्टसर पीठ मळायचं म्हणजे असे मस्त कापण्या तयार होतात. तर लगेच आपण तळायला घेऊया. कापण्या तळण्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आणि तेल जास्त आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही, थोडंसं मध्यमच गरम करून घ्यायचं.
आणि अशा थोड्या थोड्या करून तेलात कापण्या सोडायच्या. आणि कापण्या तळीत असताना गॅस पण आपल्याला जास्त मोठा ठेवायचा नाही. मध्यम गॅसवर कापण्या तळून घ्यायच्या म्हणजे आतपर्यंत छान खुसखुशीत होत्यात. फुल गॅसवर आपण कापण्या तळून घेतल्या तर पटकन काळ्या होत्यात आणि आतपर्यंत छान खुसखुशीत होत नाहीत. त्यामुळे मध्यम गॅसवरच कापण्या तळून घ्यायच्या, एकदम मस्त होत्यात. आणि संपेपर्यंत जशाच तशा राहतात, मस्त खुसखुशीत, बिलकुल नरम पडत नाहीत. तर हे पहा, अशा आलटून पलटून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी मस्त कापण्या तळून घ्यायच्या. तर मस्त अशा कापण्या मी तळून घेतल्या आहेत आणि कापण्याला किती छान कलर आलाय तुम्ही बघू शकता. एकदम मस्त कलर आलेला आहे आणि बिलकुल तेलकट वगैरे झाले नाही. तर लगेच आपण तळून घेतलेल्या सगळ्या कापण्या काढून घेऊया आणि राहिलेल्या सगळ्या कापण्या अशाच आपण बनवून घेऊया. तर हे पहा, इथं मी सगळ्या कापण्या बनवून घेतल्या आहेत आणि किती मस्त कापण्या तयार झाल्या तुम्हाला बघताच अंदाज येत असेल. खरंच खूप मस्त कापण्या झालेल्या आहेत खुसखुशीत आणि कलर सुद्धा किती छान आलाय. तर तुम्हाला मी थोड्याशा कापण्या मोडून सुद्धा दाखवते आतपर्यंत किती खुसखुशीत झालेल्या आहेत. अशा झटपट होणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.